फोन नाही, मीच त्यांना फोन केला होता सगळ्यात आधी पक्षप्रमुखांना की बाबा जो काही तुम्ही निर्णय घेतला त्याच्या मागे बिलकुल, कारण पक्षप्रमुखाला चिंता असते ना, बाबा हा नाराज झाला असेल का, तो नाराज झाला असेल का, याला काय जसं मुलांकडे आई लक्ष देते तशा पद्धतीनं पक्षप्रमुखाची एक चिंता असतेच ना, बाबा हे चार जण इच्छुक होते, आता मी एकाला दिले, तीनला काय करायचं, ठीक आहे. पण मला असं वाटतं त्यांना चिंता वाटण्यापेक्षा मीच स्वतःहून फोन त्यांना केलेला आहे आणि त्यांना सांगितलं, साहेब चिंता नसावी, जोमानं पक्षाचं काम करू. कारण मला असं वाटतं मी एक शिवसैनिक आहे बाळासाहेबाचा, मी स्वतःला परिपक्व नाही म्हणू शकत, पण जबाबदार तर निश्चित म्हणू शकतो. आणि म्हणून ही जबाबदारी माझी पण आहे, जेवढी पक्षप्रमुखाची तेवढी माझी पण मी समजतो. आणि मला असं वाटतं या जबाबदारीतून मी निश्चित काम करेन.
बरं, काही खेद वाटतोय तुम्हाला? थोडंच फार वाईट वाटतंय का दादा?
<laughs> हे बाई, इच्छा असल्यावर नाही झाल्यावर थोडं बहुत वाटत असतं, पण तो अजून तर खूप बाकी आहे. मला असं वाटतं या जिल्ह्याचं नेतृत्व पक्षप्रमुखांनी माझ्याकडे सोपवलेलं आहे, ही मोठी गोष्ट. मी एक सामान्य घरातला शिवसैनिक आहे, एक सामान्य शिवसैनिक म्हणून आज एवढ्या महाराष्ट्रातल्या महत्त्वाची जबाबदारी मला पक्षप्रमुखांनी दिलेली आहे. आणि एवढी जबाबदारी दिली तर मी थोडी म्हणतो की येणाऱ्या काळात ही जबाबदारी मिळत जातील. जी जबाबदारी पक्ष देईल, पक्षप्रमुख देतील, मग तर ती अतिशय ताकदीनं निश्चित पार पाडण्याचा माझा तरी मनोदय आहे, एवढं तर स्पष्ट आहे.
आता आव्हान.